हा रंग कोणता वहिनी?
कशाचा?
कशाचा म्हणजे साडीचा रंग म्हणतोय.
गुलाबी.
ते कोणतं तरी गाणं आलंय ना वाटतंय गुलाबीचं काहीतरी, कोणतं गाणं आहे ते?
तुम्हीच म्हणा.
मला कशाचं म्हणताय तर तुम्ही गळ्यानं गाता आणि मी नरड्यानं गाईन, मला काय येतं गाता? तुम्ही सांगा.
नाही, मी नाही सांगत.
नाही सांगत. ओके, नाव सांगा.
सौ सुनीता सोनल भोईटे.
सविता सोनल भोई.
सुनीता सोनल भोईटे.
मी काय म्हटलं होतं आधी? सविता ना? सोनल. तुमच्या मिस्टरांचं नाव काय?
सोनल.
मिस्टरांचं नाव सोनल?
हा.
नाव मस्त आहे, हटके. नावात काय असतं त्याला? काय काय अडचण? श्यामच्या आई तिला नावच नाही, त्यात काय अडचण नाही. सोनल रावांसाठी उखाणा घ्या.
चांदीच्या ताटात सोन्याचा रंगनाथ, सोनल रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या अंगणात.
ज्यावेळेस तुमचं लग्न ठरवलं, लग्न जमलं आणि मुलाचं नाव सोनल आहे म्हणलं, कसं वाटलं तुम्हाला?
कसं वाटलं म्हणजे?
नवऱ्याचं नाव घेतल्यावर कसं वाटतं? तेच म्हणतोय, कसं वाटलं?
छान वाटलं.
छान वाटलं. आता सोनल रावांचा आणि तुमचा सोन्यासारखा संसार आहे ना?
हो.
मॅचिंग बांगडी वहिनी, छान छान. काय करायचं मला तरी. उखाणा घ्या.
घेतला की आत्ताच.
आत्ताच घेतला? माझंच खासड झालंय 9 वाजता. या या वहिनी, तुम्ही आत्ता आजी होत्या, लगेच सून झाल्या. मधल्या मध्ये जाऊन आल्या काय ब्युटी पार्लर मधून? ओके, नाव सांगा.
मनीषा लक्ष्मण गाडे.
मनीषा लक्ष्मण गाडे. ओके, लक्ष्मण रावांसाठी उखाणा घ्या. मनीषा वहिनी.
महादेवाच्या पिंडीवर बेल.
महादेवाचं नाव नका घेऊ. नाही नाही नाही, त्याचं सांगतो ना मी, कारण सांगतो ना. दरवेळेस कार्यक्रम करतोय, महादेव आणि शंकर हे नाव घेऊन घेऊन ना माझ्या स्वप्नात नाग यायला लागलाय आता. तो सारखं रे का नाही काय बाबा. चला महादेवाच्या पिंडीला. हा,
बेल वाहते वाकून, लक्ष्मणरावांचं नाव घेते तुमचं मन राखून.
नाराज आहेत का तुम्ही लक्ष्मण रावांच्या विषयी? हा, जरासं थनकस घ्यायचं नाव, सारखं सारखं काय नाव घ्यायचं त्यांचं? अहो पिंटूचे पप्पा असं म्हणायचं का लक्ष्मण कोणा मध्येच? या वहिनी पुढे या. तुमचं आत्ता झालेलं होतं नोखाना. हा मग जरा माझा असं नाही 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 मला जायचंय. तुमचं झालंय हो का ना? हा सांगा मग, नाव सांगा.
अरुणा काका साळवे.
परत एकदा सांगा.
अरुणा काका साळवे.
अरुणा काका साळवे. ओके, उखाणा घ्या.
संसाररूपी सागरात प्रेमरूपी सरोवर, आयुष्याचा प्रवास करते काकासाहेबांबरोबर.
आयुष्याचा यांचा प्रवास सुकर व्हावा, यशस्वी व्हावा, त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात हाच अपेक्षा. धन्यवाद. नमस्कार. नाव सांगा.
मनीषा भाऊसाहेब मांडे.
मनीषा भाऊसाहेब मांडे. उखाणा घ्या.
हिमालयावर पडतात बर्फाचे खडे.
मला थंडीच वाजली बाबा, हिमालयाचं नाव घेतलं घेतलं.
नाव घेते तुमच्या सर्वांपुढे.
आमच्या सर्वांपुढे भाऊसाहेबांचं नाव घेता आणि तिकडे गेल्यावर काय घेता? आमच्या सर्वांपुढे भाऊसाहेबांचं नाव.
बचत गटाचा हप्ता राहिलाय का वहिनी? नाही ना काही? नाही ना काही अडचण नाही ना काही? 1,500 रुपये येतात ना? अरे आता तुम्ही गरीबाच्या घरच्या नाही राहिले, आता मुख्यमंत्र्याच्या बहिणी झाल्या तुम्ही. काय बोलला तर डायरेक्ट त्यांना फोन करताना अवघड आहे बाबा. आता माझं उखाणा घ्या,
नाव तर सांगू दे.
त्यांचंच नाव ऐकायचंय मला. आधी उखाणा घ्या.
महादेवाच्या पिंड.
नाही नाही तर तुमचंच नाव सांगा. सांगा.
विजया संतोष उंडे.
ओके, संतोष रावांसाठी उखाणा घ्या. लग्नानंतर संतोष झाला ना तुम्हाला? संतोष म्हणजे आनंद. लग्नानंतर संतोष झाला?
हो, आनंदच झालाय.
ओके, लग्नानंतर काय प्रगती झाली?
खूप सुखात ठेवतात.
खूप सुखात ठेवतात. काय करतील बिचारा, जेवणाचा प्रश्न आहे. चिमटा घेता काय मागून? बायकोवर आलेला राग गिळून घ्यावा, नाही तर गिळायला मिळत नाही. हनुमंतराव. ओके, उखाणा घ्या, उखाणा. मागची भिंत जर रागा पडले ना अवघडच व्हायचं. हरवलंय का? हरवलंय का? इथं काही, इथं काय हरव मागा धरणं असं पाहत आहे. तुमचा उखाणा झाला सर इकडं. नमस्कार बहिणी, नाव सांगा.
सारिका सोमनाथ वाबळे.
मला साडी आवडली बरं का, मी अशीच घेणार आहे. बायकोचा पगार झाला ना का लगेच घेणार आहे तिला. ओके, सांगा उखाणा सांगा.
मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा. बाप
ए असं ना, एवढा कुठे पाऊस असतो का? मुंबई कुठं, मुंबईला पाऊस आणि पुण्याला लोंढा आला. मरण मध्ये लोणावळा. एवढ्या लांब सगळं डोंगर पाहून लगेच पाऊस आलता काय ना मांदा. तिकडं मुंबईला पाऊस आणि लोंढा पार पुण्याला. बरं इकडं नाही म्हणलं, इकडं सोलापूरला लोंढा आला, मला काय करायचं?
वर्षी खूप झालाय ना म्हणून
बरं या वर्षी खूप झालाय. ओके म्हणा पुढे. लोंढा आपला पुण्यापर्यंत आलता. हा,
मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, बापाने दिला हुंडा, मामाने केला आहेर, रावांच्या जीवासाठी सोडले सुखाचे माहेर.
किती हुंडा दिलता? नाही आता हुंडा दिलाय सगळ्या 4 माणसं सांगताय. किती हुंडा दिलता तुमच्या लग्नात?
51,000.
अयो लय दिलता बाबा. चला, आमच्या काळात बायको दिली हेच लय झाला मोठा हुंडा. या वहिनी या. वहिनी लाजायचं नाही कडे, तुम्ही नुसते हसताय. आता काय करावं? या काहीच बोलणार नाही, काहीच बोलणार नाही. आता मी हाताची गडी नाकात बोट. या वहिनी या, हसायचं काय, लाजायचं नाही त्याला. यापुढे काहीच बोलणार नाही तुम्ही. नमस्कार. का नाव सांगा.
दीपाली प्रमोद उंडे.
ओके, उखाणा घ्या.
आदलं घर मधलं घर, मधल्या घरात होती खाट, खाट होती गादी, गादी होती उशी, उशी होती बशी, बशी.
गोदड्या ना मी झोपतो इथं. उशीर झालाय वर खायचं तर आतलं घरण मधलं घरण, त्यात कपाटन त्याच्यात वाशीन. बरं कुठपर्यंत आलतो आपलं? परातीपर्यंत आलतो आम्ही. हा परत परत हा परत पर्यंत आलतो. हा परत परत ठेवली वर आता परत परत पुढे बोला. तुम्हाला काय टेन्शन आलंय? नाही ना, काय टेन्शन आलंय ना? सकाळी स्वयंपाक बघायचं, सासूबाई करतील. चला हा, नाव सांगा, उखाणा घ्या. आतलं घर मधलं घर.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले.
कशाला तोडातोडी करायची? आधीच हिरवे म्हणे तोडायचे ना, लाल म्हणे तोडले हिरवे तोड, याच्यातच वेळ घालवा तुम्ही. हे म्हणे तोडायचे ते जोडायचे, आधीच हिरवे म्हणे घातले असते तर कशाला तोडातोडीचं. या वहिनी पुढे. वहिनी तुम्ही प्रार्थनेला उभे आहेत का? जनगण मन सारे जहां से अच्छा. तुम्ही इकडे जा. हा उखाणा घ्या, मला चक्कर आणायचे. हा
गणपती समोर.
नाव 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 नाही नाही, माझं काय ऐकायचं, तुम्ही नाव सांगायचं.
सोमोनिका नवनाथ वाबळे.
ओके, उखाणा घ्या.
गणपती समोर प्रसादाचे ताट, नवनाथरावांचं नाव घेते, मिळाली माझ्या आयुष्याला वाट.
धन्यवाद, आयुष्याला वाट मिळाली. त्यांची वाट नाही लागली अजिबात नाही, यांच्या आयुष्याला वाट मिळाली. धन्यवाद धन्यवाद. यासाठी आता आपण यांना थोडंसं बोलतं करूया, छानपैकी यांना बोलतं करूया. यांच्यासाठी छोटा खरं तर दुसऱ्या फेऱ्या घ्यायच्यातून जागेच्या अभावी आता मी काय सांगतोय तेवढं म्हणायचं. वहिनी काय झालं तुम्हाला? काकानं काकीच्या कपाटातील कागद कात्रीने करा करा कापून काय केलं, काय करायचं असं यांनी म्हणायचं. ओके. मळक फडक फडक मळक, मळक फडक फडक मळक, 5 वेळा म्हणायचं.
मडकं फडकं फड
मळक फडक फडक मळक, मळक फडक फडक मळक.
मडकं फडकं फडकं मडकं
ते फडक मळायला लय, तुम्ही अजून म्हणू नका त्याला. मळक फडक फडक मळक,
मडकं फडकं फडकं मड
आता काय झालं ते हसत, मला काय करायचं, ते तुमच्याच मैत्रिणी आहेत का, मी आणलाय त्यांना टमटम मध्ये. हा सांगा, मळक फडक फडक मळक.
मडकं फडकं फडकं मडकं.
पुन्हा एकदा, मळक फडक फडक मळक. माझ्याकडे काय बघत असं रागाने. मळक फडक फडक मळक, मडक फडक फडक, हे माझंच, मडक फडक फडक मडक.
मडकं फडकं मडकं फडकं फडकं मडकं.
अरे बाबा, अहो वहिनी, मळक फडक फडक मळक,
मळकं फडकं फडकं मळकं मळकं फडकं फडकं मळकं मळकं फडकं फडकं मळकं मळकं फडकं फडकं मळकं मळकं फडकं फडकं.
मळालं मळालं मळालं. धन्यवाद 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 वहिनी, जिंकलेले आहे तुम्ही. जा खाली, खाली जा शेवटच्या राऊंडसाठी. आता तुमच्यासाठी काळे राळे गोरे राळे.
काळे राळे गोरे राळे 10 वेळा म्हणायचं, 5 वेळा म्हणायचं.
किती वेळा?
काळे राळे गोरे राळे.
काळे राळे गोरे राळे, काळे राळे गोरे राळे, काळे राळे गोरे राळे, काळे राळे गोरे राळे, काळे राळे गोरे राळे. झाले 5 वेळा.
झाले झाले झाले, बसा. झाले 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 झाले, हा बसा बसा बसा. या वहिनी, आजीच्या झालेल्या वहिनी. चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी.
बस झाले ना, कवर टोचिता. बसा खाली. चला, तुम्ही पण जिंकलेले आहेत. सोपं तुम्हाला, तुम्हाला खूप हसायला लागतं म्हणून सोपं. कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
धन्यवाद धन्यवाद. कोणाला पापड करायचा असेल तर आमच्या वहिनी तयार आहेत. कच्चा पापड double double bubble gum bubble double. अवघडे अवघडे. सोपं. डाळ जरा जाड दळा. डाळ जरा जाड दळा.
डाळ जरा जाड जळा.
जाळायची नाही, डाळ जाळायची नाही, डाळ हे करायची, त्याची भिजवायची ती आणि नंतर त्याचे भजे सोडून जाळायची त्यांना. डाळ जरा जाड दळा.
डाळ जरा जाड दळा.
माग कुठे दळीत पुढे पुढे येऊन दळा ना, माग कुठे त्यांना. डाळ जरा जाड दळा.
डाळ जरा जाड जळा दळा.
या या हरल्यात तिथे बसा बसा. मामा मारा मारा मामा, मामा मारा मारा मामा.
मामा मारा मारा मामा, मामा मारा मारा मामा, मामा मारा मारा मामा, मामा मारा मारा मामा.
टाळ्या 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 टाळ्या. एकदम सोपं. ह्या माझ्या भगिनीला अतिशय सगळ्या सोपं. नरहरी नरपाळे भक्तपाळे भूपाळे. नरहरी नरपाळे भक्तपाळे भूपाळे. ओके, सोपं. नरहरी नरपाळे भक्तपाळे भूपाळे. ओके. एक good cook could cook good. एक good cook could cook good. एक good cook could cook good. तिने 3 फ्री थ्रो फेकले.
काय काय?
काय काय नाही म्हणलं. तुम्हाला कोणती भाजी आवडती? तुम्हाला माळ दिसती वहिनी, मी पण घालणार आहे, मी पण घालणार, मी पण माळ नाही, मी पण माळ घालणार आहे दात पडल्या.
तिने 3 फ्री थ्रो फेकले.
नाही ऐकलं.
तुम्ही काय लाडके आहेत का काय माझ्या नाही दोडके आहेत? व्यवस्थित नाही सांगत का मी काय आता मला भक्ती बाळी हो पाहिजे. तिने 3 फ्री थ्रो फेकले.
तिने 3 थ्री फेकले.
त्यांचं बोट दाबायला राहा तुम्ही, म्हणजे माझ्याकडे कॉन्सन्ट्रेशन राहण्याचं नाही. तुम्ही बरोबर आहे. तिने 3 फ्री थ्रो फेकले.
तिने 3 थ्रो फेकले.
नाही बरोबर आहे. तुमचे बोट कमी झाले का त्यांचे पण घ्या. हो द्या ना उसने. तिने 3 फ्री थ्रो फेकले.
तिने 3 थ्री.
या इकडे या, इकडे इकडे या ना, सांगा बरं का. Upper roller lower roller, upper roller lower, बघत काय upper roller lower roller.
Upper lower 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 upper lower.
Roller नाही, लोलर नाही, अप्पर रोलर लोअर. तुम्ही इथंच हसा बरं का, घरी जाऊन जर हसले ना घरचे म्हणते हिला बाहेरचं बघा, नुसतं हसताय तुम्ही, नुसतं हसताय. अप्पर, ऐका ऐका पुन्हा एकदा. अप्पर कडू कारलं करू कारलं.
कडू कारलं करू कारलं, कडू कारलं करू कारलं, कडू कारलं करू कारलं, कडू कारलं करू.
धन्यवाद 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 धन्यवाद. सोपं तुम्हाला वहिनी. निली रेल्वे लाल रेल्वे.
निली निली ना.
हा निली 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 निली, हा निली निली रेल्वे लाल रेल्वे.
निली रेल्वे लाल रेल्वे, निली रेल्वे लाल रेल्वे, निली रेल्वे लाल रेल्वे, निली रेल्वे लाल.
धन्यवाद धन्यवाद. बसा. तूट तूट कर कूट कूट कर, तूट तूट कर कूट कूट कर. नदी किनारे किराणे की दुकान. सोप्प. नदी किनारे किराणे की दुकान. नदी किनारे किराणे की दुकान.
नदी किनारे किनारे के दुकान.
नदी किनारे किराणे की दुकान.
नदी किनारे किनारे के दुकान.
नाही, नदी किनारे किराणे की दुकान. ए, तुझं लग्न झालंय का? असं नाही करायचं.
नदी किनारे किराण्याचं दुकान.
किराण्याचं दुकान. बसा तिकडं, तिथून आणा बटर बिटर. नीला अंगूर काला लंगूर. नीला अंगूर काला लंगूर.
नीला
हात नाही याला करंट बसतोय. नीला अंगूर, नीला अंगूर काला लंगूर.
नीला अंगूर काला लंगूर ना.
हा हा, नीला अंगूर काला लंगूर.
नीला अंगूर काला लंगूर. नीला
नीला अंगूर काला लंगूर.
नीला अंगूर काला लंगूर. नीला अंगूर काला लंगूर. नीला अंगूर काला ललूर. नीला अंगूर काला.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.